डोळ्यात किरण येतात. येस.
हे आली.
येऊ दे.
कॉमेडी टाका तुझी.
कुठे चाललंय? स्कूलमध्ये चाललंय. स्कूलचा ड्रेस घालायचा आहे. शारदोत्सव आहे. यायचं झालं, येतील माझं व्हिडिओ जाईपर्यंत. आम्ही चाललो.
तुम्ही येताय ना?
असं बोलायचं.
हे आवाज टाकू नको.
आता आवाज येईल. आता टाकणार मी असं असं करून. कुठे ट्रेन आली ग? मॉनिटरच लेट झाला. तिच्यामुळे आज आम्ही वर्गात लेट जाणार आहोत. आज तिने लेट केलेला आहे.
आमच्या वतीने ती वर्गाच्या बाहेर.
कोंबडा कोंबडा होणार आहे.
माने सरांना सांगायला पाहिजे असतं तर.
फर्स्ट फ्लोअर आपला, सेकंड फ्लोअर. आहेत की, हे बघ ना, आहेत. हाय, आहेत, आपल्या आहेत. तृप्ती, तृप्ती, हाय कर. ए, बेंच पुरतो बसायला, बेंच पुरतो.
तू बसून बघ, तू बसून बघ.
तरी मी मनीषा विचारलं, मनीषा बोलली मला माहित नाही. हे फक्त स्टुडंट्सना देणार ना एंट्री? स्पाउसेसना देणार?
मॉनिटरला तिथे उभं करा.
हो, मॉनिटर.
एट, आठवी. English medium.
हे सगळं बॅच वाईज लेवल आहे ना, 85, 86. पुढे काय? पुढे किती, कोणतं कोणतं आहे?
पुढे ह्याच्यापेक्षा जास्त.
हां?
80ची आहे.
80ची बॅच आहे. 80ची पण आहेत. ओके, बरं.
1960पासून.
हां, 1960पासून. आम्ही बॉर्न पण नाही झालो तेव्हा.
असं बँड खाली खालतो डायरेक्ट आला बघ.
ए, बँड आम्हाला नाही दिलं काय?
खालती आहे ना ते.
आम्हाला नाही, ए, आम्हाला नाही दिलं बँड. हां, दिली? अरे, आम्हाला मिळणार नाही वडापाव.
यांनी नाव अगं, जिथे एंट्रन्स आहे ना तिथे टेबल ठेवले बघ.
अरे बापरे. ए दर्शना, जायचं आपल्याला? नाही, बँड नाही आणि वडापावची स्लिप नाही. वडापाव तर पाहिजे आपल्याला, हो की नाही? तुला पण नाही मिळालं? चला, तिने बांधले, तुमच्याबरोबर होती ना ती. काय मिळणार? वडापाव तू एकटी खाणार.
ही 1985 अ वर्ग, सरस्वती मंदिर, मुली, मुलींचा ग्रुप आणि हे मुलं ग्रुप, 1985 मुलं. सध्या एवढे झालेत, त्याच्यात मी स्वतःला इन्क्लूड करतो.
81, 84, 81, 84चे पण आहे. बघ, त्यांच्या याच्यात जास्त आहे तुला. बरोबर, सांगूया आपण, सांगूया, सांग. असती तर अजून मजा आली असती पिकनिकला. नाही, तिला आपण व्हिडिओ कॉल केलेला ना. चला, असं ठेव. हात आधी थंडी नाही झाली.
असा ठेवू असा.
चला, आपापल्या बांगड्या पण दिसतात. ये ग, असं ये, पुढे ये. करणार कोण मेल्या?
विवेक भातकांडे, 1985.
संदीप पारसनीस, 1985.
नितीन राजकुवर, 1985.
विवेक पावसकर, 1985.
सचिन देव, 1985.
ललित देसाई, 1986.
अरुण शेळके, 1985.
श्रीकांत सावंत, 1985-86.
Manisha Kshirsagar, 1985.
Praveen Shelvi, 1986.
मी विनोद तावडे. मी विनोद तावडे. आणि माहिती दोन्ही एकच आहे.
दिलीप उगारे, ब वर्ग, 1985.
माझं युट्यूब चॅनल आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा. तुझं नाव? मॉनिटर कोण होता? मनीषा, स्मिता होती, स्मिता. काय आलं? अरे बापरे. शूटिंग करते, शूटिंग करते.
पाहिजेत ना, ब चे पण आहेत ना आपल्या वर्गात. अ ब क तिन्ही लिही. अ ब क तिन्ही लिही रे. अ ब क तिन्ही लिही.
बारसनीस. आता कशाला? मी सगळ्यांची लिहित होते तर. ए प्रतिभा, मध्ये झोपायला जागा सोडली का? मध्ये झोपायला जागा सोडली का 5 आणि 6च्या मध्ये? मला तरी वाटतं ना, 1985ची जी बॅच होती ना, तीच झाली होती. बाकीच्या सगळ्या वर्गात एवढूशे एवढूशे एवढूशे. ए, घे.
ए, अगोदरचा लिहायची. आता हा जातोय जातोय. ए ए, पाचच्या दरवाजा नाही, पुढून यायचं. अरे बाप रे, काय चाललंय खाली? अरे आहे भरपूर. हो, हे काय? मग आपण खाली जायचं आता. हे आपली शाळा. न्या. तेच जेवढं जमेल तेवढं. तर हे केजीचे वर्ग आपले आपले मी नव्हते. तिची बहीण. हे आपण इथे बसू एकत्र. आपली कुठे आहे? कुठे आहे? हा, इकडेच बसूया. चल, इथे बसू. आपली लोक बसले बघ ना. चल चल, इथे चल.
त्याला मी मागची डॉक्युमेंटरी दाखवली.
त्याला संचारलं की संचारलं. कुठे गेला? पळाला कुठे? ती नाचायला लागली. तो कोणाला तरी भेटायला गेला.
अरे ते आता मला कळतं.
फुल झालं, फुल झालं, फुल झालं. काय करायचं? प्रकाश, ऐ! घाबरतील लोक.
हो वा वा.
2004 ते 2009 या मला अभिमान वाटतो सांगायला, मी आपल्या महाराष्ट्राची स्टेट कमिशनर गाईड म्हणून काम केलं गाईड ऑफिसमध्ये. अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला मी.
केलं ना रेकॉर्ड सगळं मला सेंड कर.
कळलं? फार अभिमान.
हे बघ इकडे काय खातायत, काय खाताय ग? पाणीपुरी खायला. काय खायला जाता आता?
तू काय खाणार? पाणीपुरी, मिसळ?
बापरे.
पाणीपुरी. मी यूट्यूब कर. मनीता आला सगळे. हा. हाय, चलो बाय. हो, भेटू भेटू. आता 25 तारखेला आहे ना काहीतरी बोले तर सांगतील आपल्याला. चल बाय बाय. कुठे म्हणतेस तू करायचं?
इथपर्यंत का गेटमध्ये उभं राहूया का?
आहे ना इथे. नाही, इंग्लिश मिडियम. हां, स्कूल ना नीट झाडांमुळे दिसत नाही आपलं स्कूल. प्रोग्राम चालू आहे, संपत आलाय. नावच झाकलं जातं. हाय मनीषा. मनीषा, अय अय.
चिरागला चढवते मग.